लेट पण थेट मुख्यमंत्र्यांचा फायनल निर्णय. आता बहिणींना मिळणार डायरेक्ट पाच हजार नऊशे तीस रुपये. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, आज बारा जिल्ह्यात बहिणींना पाच हजार नऊशे तीस रुपये जमा होणार आणि खास चौदा जिल्ह्यातल्या बहिणींसाठी आठ हजार रुपयाचं गिफ्ट आणि एक साडी मिळणार, ज्याचा जी आर देखील आलाय. बहिणींची कपात होणार नाही, सर्वांना लाभ मिळणार.
लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही, त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो. आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
विरोधक सांगतात दहा लाख कमी झाल्या, वीस लाख, पन्नास लाख बहिणी कमी झाल्या, पण कोणत्याही बहिणींची योजना बंद होणार नाही. महिलांना लाभ देण्यामध्ये महाराष्ट्राचा देशात एक नंबर आहे. महाराष्ट्राचं बजेट सादर झालंय, पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, बहिणींनो घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, आज बारा जिल्ह्यात सर्वांना पाच हजार नऊशे तीस रुपये मिळणार आणि महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी एक वेगळं गिफ्ट जाहीर केलंय, ज्याचा जी आर आलाय, ज्यामध्ये आता आठ हजार रुपये आणि एक साडी मिळणार. आता हे पाच हजार नऊशे तीस रुपये कशाचे मिळणार आहेत आणि कोणत्या चौदा जिल्ह्यातल्या बहिणींना साडी आणि आठ हजार रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे, याची यादी थोडीशी वेगळी आहे. ब- महिलांना या महिन्यात चौदा हजार रुपये मिळणार आहेत, ते कसे मिळवायचे यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी देखील बटन दाबून दहा लाख महिलांना आजच्या आज पैसे देण्याचे आदेश दिले.
लाडकी बहीण योजना आम्ही गेलो, एक बटन दाबल्यावर दहा दहा लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे. आता मी सांगितलेलं आज पैसे आले पाहिजे.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिला महिला व बाल विकास विभागाला. त्यानंतर स्वतः महिला बाल विकास मंत्री आदितीताई यांनी वेळापत्रक सांगून टाकलं, आता बहिणींना मिळणार चौदा हजार रुपये.
माझी लाडकी बहीण योजनेला आम्ही सुरुवात केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ सुरू झाला. त्या
येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत.
बहिणींना या महिन्यात डायरेक्ट चौदा हजार रुपयाचा लाभ मिळणार, ज्यामध्ये पाच हजार नऊशे तीस. आता हे पाच हजार नऊशे तीस अधिक आठ हजार रुपयाचे गिफ्ट आणि एक साडी मिळणार आहे. संपूर्ण सविस्तर जाणून घ्यायचंय कोणत्या बारा जिल्ह्यात आज पाच हजार नऊशे तीस मिळणार आहेत, ते कशाचे आहे, सोबत आठ हजार रुपये आणि एक साडीचं गिफ्ट ज्याचा जी आर आलाय, ते कोणते चौदा जिल्हे आहेत की जिथे आठ हजार रुपये साडी मिळणार आहे. दोन मिनिटं हा व्हिडिओ पहा, नाहीतर मग रडत बसाल. फक्त तुम्हाला तीन हजार रुपये येतील आणि मग तुम्ही नंतर बोंबलत बसाल की बाकीच्या बहिणीला चौदा हजार आणि एक साडी कशी आली आणि आम्हाला फक्त तीनच हजार आले.
राज्यातील महिलांच्या आनंदात प्रचंड वाढ. हप्ता येईना म्हणून बहिणी त्या ठिकाणी नाखुश झालत्या, नाराज झालत्या. त्यांना खुश करण्यासाठी चौदा जिल्ह्यात आठ हजार रुपयाचं गिफ्ट आणि एक साडीचं वाटप होणार आहे, ज्याचा जी आर देखील आलाय. आणि बारा जिल्ह्यात डायरेक्ट पाच हजार नऊशे तीस रुपये मिळणार. आता हे पाच हजार नऊशे तीस कशाचे आहे, कशा पद्धतीने मिळवायचे आहे? कारण की तुम्ही जर हे काम केलं नाही तर तुम्हाला फक्त पंधराशेच मिळतील किंवा तीन हजार मिळतील आणि तुम्हाला त्यावर समाधान मिळवणार आहे. कारण की पहा, चौदा हजार आणि एक साडी या महिन्यात वाटप होणार आहे, याची यादी वेगळी आहे, पण कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होतंय याची यादी देखील पुढे सांगण्यात आली आहे. सर्व बहिणींना लाभ देण्याचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. पाच हजार नऊशे तीस येणार, चौदा जिल्ह्यात आठ हजार आणि एक साडी मिळणार. आता सगळ्यात आधी कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पाच हजार नऊशे तीस जमा होणार आहेत आणि कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये विशेष गिफ्ट आठ आठ हजार रुपये आणि एका साडीचं गिफ्ट मिळणार आहे. आता यासाठी तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे, दोन मिनिटं हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि नंतर तुम्हाला चौदा हजार रुपये टोटल कसे मिळवायचे ते तुम्हाला समजणार आहे. आता कोणत्या बारा जिल्ह्यात आज पाच हजार नऊशे तीस जमा होतील हे कशाचे आहेत ते एकदा समजून घेतोय, पण त्याआधी जिल्ह्यांची यादी आपण लक्षपूर्वक पाहून घ्या. डायरेक्ट पाच हजार नऊशे तीसचं वाटप होणार आहे. सहा प्रशासकीय विभाग आहेत. बघा, महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, एकाच दिवशी सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे तीन ते चार दिवसाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. आता हे पाच हजार नऊशे तीस कशाचे आहेत, आठ हजार रुपये कोणत्या चौदा जिल्ह्यात मिळतील आणि साडी कोणाला मिळेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोणत्या जिल्ह्यामध्ये आज हप्ता वाटप होतोय ते बारा जिल्हा कोणते आणि त्यानंतर चौदा कोणते जिल्हे आहे की जिथे गिफ्ट वाटप होणार आहे. पहिल्यांदा बारा जिल्हे हप्त्याचे वाटपाचे तेच सांगतो. आता पहा, प्र-, सहा प्रशासकीय विभाग आहेत, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, सहा जिल्हे आहेत. सहा जिल्ह्यातून सहा विभागातून दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. आता चार चाकी ज्या बहिणींकडे आहे त्यांच्यासाठी देखील एक गुड न्यूज आली आहे. पहिला विभाग आहे बघा, पहिला विभागामधला जो आहे आपण घेतला पुणे विभाग. तर पुणे विभागामधून जर प्रशासनाने जर निवडायला गेलं तर पहा जिल्हे आहेत सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली. तर यामध्ये पुणे आणि सांगलीची जी निवड आहे पहिल्याच दिवशी करण्यात आली आहे. पाच हजार नऊशे तीस जमा होणार. हे कशा पद्धतीने होणार आहे, तीन मेसेजेस येणार आहेत. आठ हजार रुपये कोणत्या चौदा जिल्ह्यात आहे. आता बारा जिल्हे सगळ्यात आधी हप्त्यांचे सांगत आहे. दुसरा विभाग जो आहे बघा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये मोठे मोठे जिल्हे येतात, ज्यामध्ये अहिल्या अहिल्यानगर आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव आहे. तर यामध्ये धुळे आणि अहिल्यानगरचा समावेश पहिल्या दिवशी करण्यात आला आहे. अहिल्यानगरमध्ये अजूनही मेसेज आला नव्हता, आज मेसेज शंभर टक्के त्या ठिकाणी दुपारपासूनच येणार आहे. रात्रीपर्यंत ही प्रक्रिया निरंतर सुरू राहणार आहे. आज नाही आले तर उद्या पैसे येतील, उद्या नाही आले तर काय करायचं आहे कमेंट करा, तुम्हाला लगेच सांगणार. पुढचा विभाग आहे बघा, पुढचा विभाग ना नागपूर विभाग, कारण की चौदा असे जिल्हे आहेत की जिथे आठ हजार रुपयाचं बक्षीस तुम्हाला मिळणार आहे. आता ते कोणते जिल्हे आहेत ते पुढे सांगणार आहे, पण पाच हजार नऊशे तीस नेमकं कशाचे आहे. नागपूर विभागात जे सहा जिल्हे येतात, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यापैकी चंद्रपूर आणि गोंदियामध्ये जे आहे प्र-, पैशाचं वितरण आज पहिल्या दिवशी होणार आहे. उर्वरित चार जिल्हे आहेत तर त्यांना वाट बघावी लागणार आहे. कोकण विभागामध्ये येतात सात जिल्हे. कोकण विभागामधले जिल्हे जर बघायला गेले तर लोकसंख्येने सर्वात मोठे जिल्हे कोकणात येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यामध्ये मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्याची जी आहे निवड करण्यात आलेली आहे. शहरी विभागांची निवड आज करण्यात आलेली असल्यामुळे याची जी प्रोसेस आहे दुपारपासूनच सुरू होईल. पूर्ण दिवस आणि रात्रभर प्रोसेस चालवण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत. पण चौदा जिल्ह्यात बक्षीस मिळणार. कोणत्या चौदा जिल्ह्यात बक्षीस मिळणार? आता बारा जिल्हे सगळ्यात आधी पाहूयात. छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना, धाराशिव, तर यामध्ये परभणी आणि नांदेडचा समावेश जो आहे तो होणार आहे. उर्वरित सहा जिल्ह्यांना वाट बघावी लागेल. शेवटचा विभाग आहे अमरावती विभाग, तर यामध्ये यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला आणि वाशिम. तर यापैकी बुलढाणा आणि वाशिमला सगळ्यात आधी प्राधान्य दिलं जात आहे. महिलांच्या बँक खात्यात पाच हजार नऊशे तीस रुपये या बारा जिल्ह्यात मिळणार आहे. सहा विभागातले बारा जिल्हे सांगितले. आता कोणत्या चौदा जिल्ह्यात बक्षीस मिळणार आणि साडी मिळणार? आता हे पाच हजार नऊशे तीस कशाचे आहे लक्षपूर्वक एकदा ऐकायचं आहे. आणि कोणत्या चौदा जिल्ह्यात आठ हजार रुपये मिळणार आहे? आता पहा, चौदा जिल्ह्यात आठ हजार रुपयाचा जो जी आर आहे तो जी आर आला आहे. तर त्या जी आरमध्ये अन्न व ना नागरी पुरवठा विभागाकडून हा जी आर आला आहे. तर रेशन कार्डवर पैसे वाटप होणार आहे. ज्या बहिणींकडे जे आहे केशरी रेशन कार्ड आहे, म्हणजे A P L ration card धारक ज्या बहिणी आहे तर त्यांना त्या कुटुंबाला प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपयाचा लाभ मिळणार आहे. आता हे आठ हजार कसे मिळतील, पण चौदा कोणते जिल्हे आहेत लक्षपूर्वक जाणून घ्या. यामधले चौदा जिल्हे आहेत तर हे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा हे चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. यामध्ये महिला जी प्रमुख असेल, ज्या कुटुंबामध्ये महिला प्रमुख आहे तर त्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी पैशाचं वितरण होणार आहे. साधारणपणे आता तुमच्या घरामध्ये जर चार सदस्य असतील तर चार गुणिले एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती दर महिना हे पैसे मिळतील. मग साधारणपणे एकशे सत्तर गुणिले चार केलं तर ते जवळपास सहा सहाशे ऐंशी रुपये होतात आणि वर्षाचे त्याला जर बारा निघुललं तर ते आठ हजार एकशे तीस रुपये जवळपास होतात. म्हणजे जवळपास वर्षाला एक हजार आठ हजार आठशे एकशे तीस रुपये तुम्हाला मिळणार आहे. हे टप्प्याटप्प्याने तुम्हाला मिळतील. दर महिन्याला एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्तीच्या दृष्टीने हे मिळणार आहे. आता या हे याची माहिती तुम्हाला लागत असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला जी आर देखील पाठवलं जाईल. आता हे झालं. आता हे चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये आठ हजार रुपये मिळणार. आता बहिणीला सरसकट बहिणीला पाच हजार नऊशे तीस रुपये मिळणार आहे. आता हे बघा कशाचे मिळणार पाच हजार नऊशे तीस, तर फेब्रुवारी आणि मार्च जो हा जो हप्ता आहे तर तो मिळणार दीड अधिक दीड तीन हजार रुपयाचा. त्यानंतर पुढचे पैसे जे मिळणार आहेत बघा, सरकार म्हटलं होतं आता अर्थसंकल्प होणार आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपणार आहे आणि त्यानंतर अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर बहिणीला हप्ता वाढून पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे होणार आहे. म्हणजे फेब्रुवारी मार्चचे जे आहेत तीन हजार आणि जे आहे एप्रिलचे एकवीसशे, असे पाच हजार शंभर रुपये आणि त्यानंतर आठशे तीस रुपये तुम्हाला मिळणार गॅस सिलेंडरचे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे. मुख्यमंत्री अन्नपूर्णाची योजना ही थांबवण्यात आलेली होती पैसे थोड्या कालावधीसाठी. आता ते अर्थसंकल्पात त्यावरही निर्णय होईल आणि त्यासाठीही पैसे पुरवणी मागणीच्या माध्यमातून जमा केले जातील आणि नक्कीच ते आठशे तीस रुपये देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी फक्त तुमच्या घरातला गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावावर असेल तर तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा आहे. महिला कोणती तर जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे तिच्या नावे तो ते ट्रान्सफर करून घ्यायचा आणि तो ट्रान्सफर करून एकदा मोबाईलद्वारे बुकिंग केलं की तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या ते आठशे तीस रुपये जमा होतात. असे टोटल पाच हजार शंभर अधिक आठशे तीस झाले पाच हजार नऊशे तीस आणि इकडचे आठ हजार, तर असे तब्बल चौदा हजार रुपये तुम्हाला मिळणार. आणि साडी जी आहे तर अंत्योदय रेशन कार्ड धारक महिला आहेत, चोवीस लाख महिला आहेत राज्यामध्ये, तर त्यांना ही साडी मिळणार आहे. रेशन दुकानावर ही साडी मिळेल. एक रेशन एक साडी योजना सुरू करण्यात आली आहे, तर त्या योजनेअंतर्गत हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. याच्याविषयी जर डिटेल माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला आम्ही त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येऊ. तर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.